रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबारायांचा एक अभंग आपण चर्चेसाठी घेत आहोत. अभंग असा आहे पहा. विष पोटी सर्पा, जन भीते तया दर्पा. पंचभूते नाही भिन्न, गुण दोष देती सीन. चंदन प्रिय वासे, आवडती जाती ऐसे. तुका म्हणे दाना, कुचर मिळो नये अन्ना. तुका म्हणे दाना, कुचर मिळो नये अन्ना. हा संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा अभंग आहे. या अभंगामध्ये महाराज काय म्हणतात पाहूया. पहिल्या चरणामध्ये महाराज म्हणतात, विष पोटी सर्पा, जन भीते तया दर्पा. साप जो आहे साप, याच्या पोटी, आता महाराजांना म्हणायचं आहे की सापामध्ये विष असते, त्याच्या मुखामध्ये विष असते, त्याच्या दंतांमध्ये विष असते, त्याच्या दंशामधून विष ते मानवाच्या शरीरामध्ये सोडलं जाते किंवा प्राण्याच्या शरीरामध्ये सोडलं जाते. कोणताही प्राणी सापाला भीतो, त्याच्या विषाला भीतो, एक दोन अपवाद सोडले तर, कारण ते त्याचे शिकारी आहेत. परंतु इतर सर्व प्राणी मात्र सापाच्या विषाला भीत असतात. याचं कारण विष आहे आणि झाल विष सापाच्या दंतामध्ये असते आणि त्यामुळेच त्याचा एक प्रकारचा दरारा असतो. साप दिसला की मोठमोठे बैलासारखे, म्हशीसारखे जनावर सुद्धा त्याला भीतात आणि जागेवर उभे राहतात, पुढे जात नाहीत, पुढे जाण्याची हिंमत करत नाही. आणि आपली तर गोष्टच वेगळी, आपण विधभर जरी साप असला तरी त्याला घाबरतो आणि घाबरावंच लागते. याचं कारण त्याचा दराराच तसा असतो, विष असते त्याच्यात. आणि समजा विष नसतं सापामध्ये, काय झालं असतं? साप अतिशय सुंदर दिसतो हा प्राणी, त्याच्या सौंदर्याचा विचार करा. क्लीन असतो, स्वच्छ असते त्याचं शरीर आणि चमकदार असतो. बऱ्याच सापांचे रंग सुद्धा आकर्षक असतात आणि फणा काढलेला साप पहा किती सुंदर दिसतो ते, किती डौलदार दिसतो ते. परंतु आपल्याला माहीत असते काय, याच्यामध्ये विष आहे आणि त्या विषामुळे, त्याच्या दराऱ्यामुळे मग आपण त्याचं सौंदर्य पाहू सुद्धा शकत नाही. सापाचे फोटो पाहून आपल्याला लक्षात येईल की ते डौलदार असतात काही साप, खरोखरच खूप सुंदर असतात दिसायला, परंतु त्याच्यात विष असते. आणि समजा विष नसतं काय झालं असतं, लोकांनी ते पकडले असते आणि गळ्यात घातले असते, कोणी खेळलं असतं, काही दोरासारखा उपयोग त्याचा केला असता का नाही? कारण जिथे पोकळ असते तिथे मानव खणत बसतो, मानवाची सवय आहे ती.
आणि म्हणूनच ईश्वराने सापाला त्याच्या संरक्षणासाठी विष दिलेला आहे आणि त्यामुळे लोक त्याला भितात. पुढे महाराज म्हणतात पहा, पंचभूते नाही भिन्न, गुण दुःख देती सिन. पहा, सर्व सजीव आणि आपण सुद्धा, आपला जो देह आहे हा पंचमहाभूतांनी बनलेला आहे. आता पंचमहाभूते कोणती? तर पहिला आहे पृथ्वी, नंतर दुसरा आहे आप, तेज, वायू आणि आकाश. पृथ्वी तत्व म्हणजे घनतत्व, जे घन मूलद्रव्य आहेत, कॅल्शियम मॅग्नेशियम सारखी, कार्बन सारखी, यांचे मिळून या घनतत्व आपल्या शरीरामध्ये असतात, सर्वच प्राण्यांच्या शरीरामध्ये असतात, अनेक आहेत ते मूलद्रव्य, ते घनतत्व पृथ्वी. त्यानंतर आप म्हणजे द्रवरूप पदार्थ पाणी. त्यानंतर तेज चैतन्य, ज्यामुळे सजीव सजीव असतात ते चैतन्य, ज्यामध्ये सजीवामध्ये जीव असतो ते चैतन्य, ईश्वराचा अंश ते चैतन्य, ते तेज, तिसरं तत्व. चौथा आहे वायू. वायू प्राणवायूशिवाय आपण जगू शकत नाही. अनेक वायूंची संयुग सुद्धा आपल्या शरीरामध्ये असतात. आणि पाचवं आकाश, अनंत पोकळी विश्वाची, ज्यामध्ये सर्व ग्रह तारे सामावलेले आहेत ते आकाश. या पंचमहाभूतांनी आपलं शरीर बनलेलं आहे. आणि गेल्यानंतर काय होते, कोणताही प्राणी त्याचं तेज त्यामधलं निघून गेलं म्हणजे चैतन्य निघून गेलं की त्याला म्हणतो आपण तो मृत्युमुखी पावला. मग पंचमहाभूतांनी बनलेला जो देह आहे तो काय होतो, पंचमहाभूतांमध्ये विलीन होतो. ईश्वरी तत्व जे आहे चैतन्य, ते चैतन्यामध्ये विलीन होते माऊली. काहीच उरत नाही शिल्लक, काहीच नाही. तेव्हा हे असा आपला जो देह आहे तो पंचमहाभूतांनी बनलेला आहे. आणि असं जरी असलं, सर्वांचा देह पंचमहाभूतांनीच बनलेला आहे, मग असं असलं तरी प्रत्येकाचे गुण वेगळे असतात. दुर्गुण असतील किंवा गुण असतील. गुण असतील तर ते वाखाणले जातात, त्यामुळे सुख प्राप्त होते, आणि दुर्गुण असतील तर त्यामुळे दुःख होतात, सीन होतो, त्रास होतो. तेव्हा हे सर्वांसाठी वेगवेगळं असते, प्रत्येकाचं वेगळं असते. पंचमहाभूतांनी देह बनलेला असला तरी त्यामध्ये थोडा थोडा रचनेमध्ये बदल होतो. माऊली, DNA नाव ऐकलं असेल तुम्ही, या DNAच्या रचनेमध्ये थोडा थोडा बदल होतो आणि त्यामुळेच मग हे एकाच जातीचे सजीव असले तरी त्यांचे गुणधर्म भिन्न भिन्न असतात. आणि आपण म्हणून म्हणतो व्यक्ती तितक्या प्रवृत्ती. आणि म्हणूनच कोणत्याही दोघांची तुलना करता येत नाही माऊली, कारण बुद्धिमत्ता प्रत्येकाची भिन्न असते, शरीरयष्टी भिन्न असते, सर्व सारखं असूच शकत नाही. अगदी जुळे भाऊ जरी असतील, दिसायला सारखे दिसत असतील तरी त्यामध्ये थोडाफार तरी फरक असतोच. कधी कधी हा फरक बाहेरून दिसतही नाही, तरी सुद्धा एक त्यामधला खूप इंटेलिजन्स असतो, हुशार असतो, आणि दुसरा मात्र मंद असू शकतो, म्हणजे त्याच्या मानानं दुसरा त्याच्या मानानं थोडासा म्हणजे कमी हुशार असतो. शाळेमध्ये वगैरे, शाळेमध्ये म्हणा, अभ्यासामध्ये म्हणा, बाकीच्या गोष्टी समजण्यामध्ये म्हणा, एखादा खूप म्हणजे काय म्हणतो त्याला आपण चंचल स्वभावाचा असतो, तर दुसरा शांत असतो. जे अगदी जुळे मुलं सारखे दिसत असले तरी त्यांच्यातही काही फरक असतातच, सारखे असू शकत नाहीत. गुणदोष प्रत्येकाचे वेगवेगळे असतात आणि त्यानुसार मग दुःख किंवा सुख हे मिळत असतात त्यासाठी. चंदन प्रिय वासे आवडती जाती ऐसे. चंदनाला सुगंध असतो, हा गुण झाला चंदनाचा. तसेच काही माणसं सुद्धा चंदनासारखी असतात. चंदन काय करते तर दुसऱ्यासाठी झिजते आणि आपल्याला शीतलता देते. त्याचबरोबर सुगंध सुद्धा त्याचा असतो. काही औषधी गुण सुद्धा चंदनामध्ये असतात. असेच काही माणसं असतात की जे परोपकारासाठी झिजत असतात. संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, गोरोबा काका, सावतामाळी, चोखामेळा, सर्व संत मंडळी हे काय करत असतात? परोपकारासाठी जगत असतात, झिजत असतात चंदनासारखे, आणि म्हणून ते सर्वांना आवडत असतात. असं असलं तरी दुर्जन लोक जे आहेत, जे दुष्ट प्रवृत्तीचे लोक आहेत, ते दुष्ट प्रवृत्तीच्या लोक मात्र या सज्जनांना सुद्धा त्रास देण्याचं कार्य करतात, काम करत असतात. आपल्याला माहिती आहे, तुकोबा महाराजांना सुद्धा प्रचंड त्रास सहन करावा लागला. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज ज्यांचे अभंग आपल्याला मार्गदर्शक ठरतात त्यांना त्रास देणारे होतेच, खूप त्रास दिला त्यांना. ज्ञानेश्वर माऊलींना सुद्धा त्रास झाला. म्हणजे हे जे संत मंडळी आहे त्यांना खूप त्रास सहन करावा लागला आणि चांगल्याला हे दुर्जन लोक त्रास देतातच. आणि संतांमध्ये ती क्षमता असते, काय करण्याची, त्रास सहन करण्याची क्षमता त्यामध्ये असते. आणि त्रास दिला तरी ज्यानं त्रास दिला त्याचं सुद्धा वाईट व्हावं असा विचार ते कधीही करत नाहीत. त्याचं सुद्धा चांगलं व्हावं असंच संत विचार करत असतात. कारण तो त्याचा दोष नाही, त्याच्या प्रवृत्तीचा दोष आहे, त्याच्यामध्ये तो दुर्गुण आहे. त्या दुर्गुणाचा ते राग करतात, परंतु त्या व्यक्तीचा मात्र ते राग करत नाहीत. हा संत महात्म्यांचा दृष्टिकोन असतो. एवढंच नाही तर काही समाजसेवक असतात, खरोखर समाजासाठी झिजतात. बाबा आमटे नाव ऐकलंय आपण. काही थोर पुरुष असतात की जे आपल्या समाजाच्या कल्याणासाठी, सर्वांच्या कल्याणासाठी, मानवजातीच्या कल्याणासाठी कार्य करतात. शास्त्रज्ञ सुद्धा आपलं जीवन एक एक शोध मानवाच्या सुखासाठी लावण्याचा प्रयत्न करतात आणि शोध लावल्यानंतर मानवी जीवनामध्ये क्रांती घडून येते, सुख निर्माण होतात. ते सुद्धा संतच म्हणावं लागेल, चंदनासारखेच. तेव्हा असे लोक सर्वांना आवडतात असं महाराजांना म्हणायचं आहे. त्यांचा गुण सर्वांना आवडतो. पुढे महाराज काय म्हणतात पा, तुका म्हणे दाना गुचर मिळो नये अन्ना. तुकाराम महाराज म्हणतात अन्नामध्ये अन्न शिजवतो आपण, त्या अन्नामध्ये कुचर दाना मिळू नये. जे असा दाना जो किती वेळ शिजू दे, गरम पाण्यात भिजू घाला, थंड पाण्यात भिजू घाला किंवा खूप वेळपर्यंत उकळत ठेवा, तो शिजतच नाही, कुचरचा कुचरच राहतो. अशीच काही लोकांची वृत्ती असते माऊली. महाराजांना तेच सांगायचं आहे. अशीच काही लोकांची वृत्ती असते, त्यांना कोठेही ठेवा, किती चांगल्या वातावरणात ठेवा, संतांच्या संगतीत ठेवा, एखाद्या शिबिरामध्ये ठेवा, कोणत्याही ठिकाणी ठेवा, त्यांची दुष्ट प्रवृत्ती काही जात नाही. ते तिथे सुद्धा दोष पाहत बसतात दुसऱ्याचे आणि स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करतात. स्वतःमध्ये किती दोष आहेत याचा विचार ते करतच नाही, दुसऱ्याचं सतत पाहत असतात. आणि तेच महाराज म्हणतात की असे कुचर लोक जे आहेत, हे कुचर लोक राहू नये, यांची संख्या कमी झाली पाहिजे असं महाराजांना म्हणायचं आहे. फक्त अन्नाच्या बाबतीत महाराज म्हणत नाहीत. महाराजांना हे म्हणायचं आहे की समाजामध्ये जे कुचर आहेत, म्हणजे कामचुकार, दुर्जन, दोन्ही तिन्ही गोष्टी त्या ठिकाणी म्हटलेल्या आहेत की हे जे आहेत हे समाजामध्ये कमीत कमी असले पाहिजे असं महाराजांना म्हणायचं आहे. कुचर दाना जर अन्नामध्ये गेला आणि तो जर दाताखाली आला तर तुम्हाला माहीत आहे दाताला इजा होऊ शकते, कारण तो वेगळाच पडतो, तो शिजतच नाही. तेव्हा असा कुचर अन्नामध्ये असू नये. तसं समाजामध्ये सुद्धा दुष्ट प्रवृत्तीचे जे लोक आहेत ते कमीत कमी असले पाहिजे, हे संत तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे माऊली. तेव्हा आता यामध्ये होते काय, तुम्हाला माहिती आहे, श्वानाची शेपटी, कुत्र्याची शेपटी अगदी नळीमध्ये जरी तुम्ही घालून ठेवली आणि सरळ करण्याचा प्रयत्न केला तरी ती काय होईल, वाकडीच्या वाकडीच राहील, सरळ होणार नाही. तसं काही लोकांचा स्वभाव असतो, तो काही केलं तर बदलत नाही, जसा आहे तसा आहे. तेव्हा महाराजांना हे म्हणायचं की असे लोक कमी असले पाहिजे समाजामध्ये, त्यांच्याशिवाय समाज राहणारच नाही. परंतु यांची संख्या मात्र काय असली पाहिजे, कमी असली पाहिजे. सज्जन जे आहेत त्या सज्जनांची संख्या जास्त असली पाहिजे. तीन गुण प्रत्येकाच्या अंगी असतात, रज तम सत्व. तीन गुणांनी माणूस बनलेलाच आहे, प्रत्येकामध्ये असतात. आता जो गुण ज्याच्यामध्ये जास्त असेल तो गुण प्रकर्षाने त्यामध्ये जाणवतो. सत्वगुणी लोक संत वृत्तीचे, त्यानंतर रजोगुणी आणि सत्वगुणी दोन गुण जर असतील तर ते समाजासाठी काय म्हणू आपण, कार्य करणारे लोक. तमगुणी लोक, तमगुणी म्हटलं का काय म्हणू आपण, तमगुणाचं प्रमाण जर जास्त असेल तर त्यांच्या वृत्तीमध्ये बदल होतो. मग तमगुण कमी करून रजोगुण आणि सत्वगुण जर वाढवण्याचा प्रयत्न केला किंवा हे जर जास्त असले तर समाजाचं भलं झाल्याशिवाय राहत नाही. तेव्हा असो माऊली, या अभंगामध्ये महाराजांनी असं सरळ सरळ काही आपल्याला सांगितलेलं आहे की सर्व लोक जे आहेत ते पंचमहाभूतांनी बनलेले आहेत. आपण प्रत्येकजण पंचमहाभूतांनी बनलेला आहोत. पृथ्वी, तेज, वायू, आकाश, आप, तेज, वायू आणि आकाश. तेव्हा हे जे पंचमहाभूतांनी जरी आपण बनलेलो असलो तरीही प्रत्येकाची प्रवृत्ती आणि प्रकृती मात्र काय असते? भिन्न भिन्न असते. आणि म्हणूनच कोणाचीच तुलना कोणाशी करता येत नाही. मासा आणि माकडानं म्हटलं की आपण शर्यत लावू. माकड म्हणते की तू झाडावर चढून दाखव आणि मासा म्हणतो माझ्यासारखा पाण्यामध्ये राहून दाखव. शक्य आहे का कोणाला? नाही. भिन्न आहेत ते, प्रवृत्तीनं भिन्न आहेत. ज्याचं काम त्याला जमते, जो ज्या ठिकाणी राहतो, ज्या ठिकाणासाठी फिट आहे त्या ठिकाणी तो बरोबर राहतो. तो त्याचा गुण आहे आणि या गुणामुळे तो जिथे जिथे आहे तिथे तो बरोबर असतो. निसर्गाने तशी सोय त्याची केलेली आहे राहण्याची. त्याचे निवासस्थानं वेगवेगळे आहेत, त्याचं वर्तन वेगळं आहे. आणि हेच महाराजांना या ठिकाणी सांगायचं आहे की तुलना करू नका. आजकाल तुलना खूप चालते. अगदी एखाद्यानं घर चांगलं बांधलं असेल तर हा लगेच दुसरा जो आहे तो काय करतो माहिती आहे तुम्हाला, की आपलं याच्यापेक्षा चांगलं झालं पाहिजे आणि मग सुरू करतो त्याचंही आणि करतो चांगलं. एखाद्या मुलाला समजा जास्त मार्क मिळाले टेस्टमध्ये, मग त्याची चर्चा घरी होते आणि घरी म्हणतात तुला का नाही मिळाले, आणि या मुलावर दडपण येते. कधी कधी इतक्या अपेक्षा आईवडील ठेवतात की प्रत्येक मुलगा IITलाच लागला पाहिजे, प्रत्येक MBBSला लागला पाहिजे. शक्य आहे का माऊली? नाही. त्याची बुद्धिमत्ता जेवढी आहे, श्रम करण्याची क्षमता जेवढी आहे, तेवढे त्याला मार्क्स मिळतील. त्या कॉम्पिटिशनमध्ये टिकणं हे महत्त्वाचं आहे, परंतु कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी त्याच्या आवाक्या बाहेरच्या जर गोष्टी असतील तर तो करू शकेल का? नाही करू शकणार. आणि म्हणूनच प्रत्येकाची मती भिन्न असते, प्रत्येकाची बुद्धिमत्ता वेगवेगळी असते आणि त्याचसाठी एकमेकांशी तुलना करू नये. आपली दुसऱ्याशी तुलना करणं म्हणजे आपला स्वतःचा अपमान करून घेण्यासारखं आहे. त्याच्यामध्ये एक गुण चांगला असतो तर आपल्यामध्ये दुसरा कोणता तरी गुण चांगला असतो. मग जो गुण चांगला असेल, जे आपल्याला जमत असेल त्यामध्ये प्रावीण्य मिळवायचं, हे सर्वात महत्त्वाचं आहे. प्रावीण्य कशात मिळवायचं तर जे आपल्याला जमते त्यामध्ये प्रावीण्य मिळवायचं. आणि प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी गुण असतोच, तो डेव्हलप करायचा. दुसऱ्याशी तुलना नाही करायची. त्यानं केलं ते आपल्याला झालं म्हणजे करता झालं पाहिजे असं नाही. आणि तसं करणं म्हणजे आपला स्वतःचा अपमान करणं असतो, कारण आपण सुद्धा युनिक आहोत, युनिक. आणि तेच तुकाराम महाराज म्हणतात. तुकाराम महाराजांनी तेच सांगितलं, त्या काळामध्ये सांगितलं.
की पंचभूते नाही भिन्न, गुण दुःख देती शीन. पंचमहाभूतांनी देह बनलेला असला तरी प्रत्येकाची प्रवृत्ती भिन्न भिन्न असते. हे सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं. प्रत्येकामध्ये गुणदोष असतात आणि ते गुणदोष हे वेगवेगळे असतात, भिन्न भिन्न असतात, एक असू शकत नाहीत. तेव्हा माऊली सांगत असताना काही चुकलं असेल तर माफी असू द्या आणि काही घेण्यासारखं असेल तर जरूर ग्रहण करा. तेव्हा रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. परत एकदा आपण अभंग पाहूया. विष पोटी सर्पा, जन भीते तया दर्पा, पंचभूते नाही भिन्न, गुण दुःख देती सीन, चंदन प्रिय वासे, आवडती जाती ऐसे, तुका म्हणे दाना, कुचर मिळो नये अन्ना. तुका म्हणे दाना, कुचर मिळो नये अन्ना. रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.